या चर्चेला तुम्ही हवेच होतात. आम्ही आऊसाहेबांना शब्द दिलाय, रयतेच्या सुरक्षेसाठी एका मासाच्या आत आम्ही कोंढाणा ताब्यात घेऊ आणि म्हणूनच या मोहिमेचा बेलभंडार आम्ही स्वतः उचलायचं ठरवलंय.
एवढी मोठी गोष्ट आणि तुम्ही मला अवतान का नाही धाडलं?
अहो, तुम्हाला अवताण धाडायलाच तर नाईकांना आम्ही पाठवणारच होतो, पण तुम्ही अवचित कसे काय आला तान्हाजीराव?
हा.
राज, आपण काय अवतान धाडणार त्यासनी? त्यांच्या लिओकाचं म्हणजे रायबाचं लगीन काढले त्यांनी, त्याचा अवतान घेऊन आले तिथे. <laughs>
असं होय, रायबाचं लगीन आणि सून कुठली?
आऊसाब, का उगा विषय बदलताय? आपल्या लेकराशी असं वागतात वय? म्हणजे तिकडं मोठ्या कामात राजांनी गनिमाची रेवडी उडवायची आणि आम्ही लग्नाच्या पंक्तीत बसून हात बांधून जिलब्या उठवायच्या.
अहो, तसं नाही सुभेदार.
तसं नाही तर मग कसं राज? मला वाई सांगा तरी, असं काहून मला वगळून मसलत बसलिया?
अहो, तुमच्या घरी मंगल कार्य का हाडलं?
राज, सौराज्य परीस मोठं मंगल कार्य कंच. आम्ही असताना राज सौता कोंढाण्यावर जाणार, आगीत उडी घालणार, वाघाच्या तोंडी मान देणार. आव मग आमचा उपयोग काय? वटांवर या मुठमुठ मिशा कशाला? या पराती एवढ्याला छात्या कशाला? ए मुदगलावानी टणक दंड कशाला? ई मजबूत मनगट कशाला? कशाला मिशांना पीळ भरायची आवसाब?
तानाजी.
नाही, अफजुल्ल्याच्या वक्ती एक ठीक होत. तो सौता राजांची भेट घेतल्या बिगर मानाया तयार नव्हता. तेव्हा राजांनी सौता त्याच्याशी अंगेजणी केली ते ठीक. अहो पर आता आम्ही असताना राजांनी झुजात कशा पाय उडी घ्यायची म्हणतो म्या. ते काही नाही, कोंढाणा घेतल्या बिगर माझ्या घरातलं मंगल कार्य होणार नाही. कोंढाण्याचं पान म्याच उचलणार. काय गाड्या हो?
पण तान्हाजीराव, रायबाचं लगीन.
राज, आधी लगीन कोंढाण्याचं, मग रायबा.